बीड येथील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. त्यांच्या हत्येने संपूर्ण राज्यात एकच खळबळ माजली. गेल्या नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. त्यानंतर या प्रकरणात पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप पीडित कुटुंबाने केला होता. त्यामुळे याची दखल घेत पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांचे चार दिवसांपूर्वीच निलंबन करण्यात आलं. आता या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आलाय. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या एका दिवसाआधीचा एक व्हिडिओ सध्या समोर आलाय. या व्हिडिओमध्ये P S I Rajesh Patil आणि या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले हे केज शहरातील बसंत बिहार उडपी हॉटेलमध्ये भेटल्याचं दिसत आहे. विशेष म्हणजे यावेळी संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख हा देखील व्हिडिओमध्ये दिसतोय. मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणात P S I Rajesh Patil आणि आरोपी सुदर्शन घुले यांचा केज शहरातील बसंत बिहार या उडपी हॉटेलमधला सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आल्यानंतर आता दुसरा सीसीटीव्ही व्हिडिओ देखील समोर आला, ज्यामध्ये P S I Rajesh Patil, आरोपी सुदर्शन घुले आणि मयत संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख हा देखील या दोघांसोबत चर्चा करताना दिसतोय. पहिल्या व्हिडिओमध्ये आणि या व्हिडिओमध्ये अवघ्या चार मिनिटांचं अंतर आहे. दरम्यान आता हा C C T V video social media viral झाला, त्यामुळे या प्रकरणाची देखील चौकशी करावी अशी मागणी केली जाते. या व्हिडिओनुसार केज शहरातील बसंत बिहार या उडुपी हॉटेलमध्ये आरोपी सुदर्शन घुले, P S I Rajesh Patil यांची भेट होते. त्यानंतर काही वेळातच धनंजय देशमुख हे त्या ठिकाणी येतात आणि त्यांच्यात काहीतरी चर्चा होते. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ असल्याची चर्चा आहे. याबाबत आता भाऊ धनंजय देशमुख यांनी भूमिका स्पष्ट केली. मी हॉटेलमध्ये मित्रांसोबत चहा प्यायला गेलो होतो, त्यावेळी P S I Rajesh Patil आणि आरोपी घुले हे त्या ठिकाणी आले. यावेळी P S I Rajesh Patil यांनी वेटरला सांगून मला बोलवून घेतलं आणि यापूर्वी सहा डिसेंबरला झालेल्या हाणामारीबाबत माहिती घेतली. मी त्यांना सांगितले की आमचं भांडण मिटलं आहे, आमचं इतकंच बोलणं झालं, असं धनंजय देशमुख यांनी म्हटलं. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाला असून आता पोलीस या दिशेनेही तपास करत आहेत.